हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाणीपुरी कशी करायची ती दाखवते. तर त्याच्यासाठी लागणारे हे वाटाणे, तर ते वाटाणे मी रात्री भिजत टाकले होते रात्री 10 वाजता, आणि आता मी दुपारी ते पाण्यामध्ये हे भिजत टाकले होते आणि आता मी दुपारी ते आता शिजवून घेते कुकरमध्ये. ते शिजवताना हे वाटाणे आधी मी कुकरमध्ये घालते. अशा पद्धतीने कुकरमध्ये घातलेत. ह्याच्यात थोडं पाणी घालणार आहे आता शिजवण्यासाठी. थोडंसं पाणी वरती येऊन द्यायचं आहे, 1 इंच बस. आणि आता हळद टाकायची आणि खायचा सोडा अर्धा चमचा हळद टाकते आणि खायचा सोडा घालते मी, एवढा अर्धा चमचा घालते. आणि थोडंसं मीठ, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, कारण आपल्याला रगड्यामध्ये मीठ टाकावं लागणार आहे. आता मी थोडंसं घातलं, नंतर पुन्हा चव घेऊन घालणार आहे. आता हे आम्ही हा कुकर आता गॅसवर ठेवते आणि वाटाणे मी शिजवून घेते. असं आता मी हा कुकर तयार केला आहे वाटाणे घालून. आता तो गॅसवर ठेवून मी शिजवून घेते. 5-6 शिट्यामध्ये आपले वाटाणे शिजून होतील, कारण आपण आधी रात्रभर भिजत ठेवले होते म्हणून, आणि सोडा टाकल्यामुळे लगेच शिजतात. तर आपण पाणीपुरीचं पाणी कसं करून करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आधी मी गोड पाणी करून घेते, जे पाणीपुरीला लागतं आंबट गोड पाणी ते. तर आता पाणीपुरीचं आपल्याला आंबट गोड जे मसाल्याचं पाणी बनवायचं पाणीपुरीचं ते मी तुम्हाला दाखवते. ही मोठी वाटी आहे बघा, चांगली मोठी वाटी आहे बघा. तर पाऊण वाटी मी गूळ घेतला आहे, किसून घेतलेला आहे गूळ, तो या पातेलीत घातला आहे. नंतर पाऊण वाटी चिंच ती घातली याच्यात. तर हा 1 वाटी खजूर घालते मी.
आता हे गरम पाण्यात मी गरम पाणी घालते याच्यावर थोडंसं, म्हणजे खजूर गूळ आणि हे गूळ विरघळेल आणि खजूर आणि चिंच मऊ पडेल. ते असं मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि आता हे मी 10 मिनटं ठेवणार आहे आणि मग मिक्सरमधनं आपण हे काढून घ्यायचं आहे, प्युरी काढून घ्यायची याची. तर आता हे झाकण ठेवते आता मी याच्यावर. तर अशा पद्धतीने हे झाकण मी आता ठेवलेलं आहे. आता 10 मिनिटांनी आपण हे मिक्सरमधनं प्युरी काढून घ्यायची. आपल्याला तिखटाचं पाणीपुरीचं पाणी करून घ्यायचं आहे पाणीपुरीसाठी. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे कोथिंबीर, पुदिना आणि मिरच्या. 10-12 मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार आहे. तर मी हा एवढा पुदिना घेतला आहे, हा बघा. तर आता मिक्सरमध्ये मी घालते. त्यानंतर ही कोथिंबीर, बऱ्यापैकी कोथिंबीर घेतली आहे, ही बघा. आणि त्याचे देठं पण मी घेतलेली आहेत, त्याच्याने स्वाद अजून चांगला येतो. आणि मिरच्या. आता हे मिक्सरमधनं बारीक प्युरी करून घ्यायची आपल्याला, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यात थोडं आता मी पाणी घालते आहे. आता हे बारीक वाटून घेते मी. आता आपण हे मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याचं पाणी, पुदिना पाणी घालून आपण बारीक प्युरी करून घेतली आहे. आता तसंही हे तिखटाचं पाणी बनवायला लागतं, थोडं पाणी जास्ती घातलं तर काही फरक पडत नाही. असं बारीक करून घेतलं. आता हे मी गाळून घेते. त्याचा जो काही गाळ आहे तो आपल्या गाळणीत राहील, बाकीचं पाणी खाली जाईल तिखटाचं. हे बघा, असा गाळ तयार होतो, वरती राहतो. हे करत असताना ठसका लागतोय मला. अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आणि हा जो गाळ आहे तो काढून घ्यायचा. तर असं हे आपण गाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे पाणी तयार झालं आहे मिरची, कोथिंबीर, पुदिन्याचं. आता ह्याच्यात पाणी मी वाढवणार आहे, आपल्याला जितकं पाणी हवे तितकं. थंड पाणी घालते मी, आता पाण्याचा रंग बदलू नये म्हणून. आता मी पाणीपुरी मसाला घालते, हा एवढा मोठा चमचा, मोठा टेबलस्पून आहे तो घालते मी एक चमचा ह्याच्यात. त्याच्यानंतर काळं मीठ घालणार आहे.
पाव चमचा घालते हे. आणि चाट मसाल्यात पण मीठ असतं. आणि थोडंसं जिरा पावडर घालते, एवढं पाव चमचा. आणि हे चांगल्या पद्धतीने असं हलवून घ्यायचं आहे. आपण हे मिरची पुदिन्याचं पाणी गाळून घेतलं होतं मिक्सरमधनं फिरवल्यानंतर प्युरी केल्यावर. आपलं हे पाणी हिरवं तयार झालेलं आहे, सॉरी खूप तिखट पाणी तयार झालेलं आहे पाणीपुरीसाठी. आता आपण चिंच, गूळ आणि खजूर हे 10 मिनटं गरम पाण्यात भिजत घातलं होतं. आता हे पण मिक्सरमधनं वाटून ह्याची क्युरी करायची आणि ही पण क्युरी गाळून घ्यायची गाळण्यात. आता हे मिक्सरच्या भांड्यात मी घालते आणि क्युरी करून घेणार आहे. गूळ आपण घातलेलं तर बऱ्यापैकी विरघळलेला आहे. जो काही उरलेले खडे असतील ते मिक्सरमधनं बारीक होऊन जातील. मिक्सरमधनं मी क्युरी करून घेते. तर चिंच, गूळ आणि खजुराची बघा क्युरी करून घेतली आहे मी. आता ही गाळून घ्यायची आपल्याला. आणि गरम पाण्यात केल्यामुळे एवढी घट्टसर, गरम पाणी घातल्यामुळे हे बघा घट्टसर झालेलं आहे. गरम पाण्यात आपण भिजवलं होतं ना, त्याच्यामुळे ही घट्टसर झाली. आता याच्यात पाणी घालून घ्यायला लागेल आणि मग गाळता येणार आहे, कारण खूपच घट्ट आहे. तर मी ह्याच्यात काढून घेते आधी, थोडंसं पाणी घालते म्हणजे मला गाळायला सोपं जाईल. हे गरम पाणीच घातलं आहे मी त्याच्यामध्ये, गार घातलं तरी चालेल. अजून थोडं पाणी घालून घेते. पातळ असलं की म्हणजे गाळण्यातून भराभरा ते पाणी खाली पडेल, जो काही गाळ आहे तो वरती राहील. अशा पद्धतीने सगळं ते चिंचगुळाचं पाणी मी गाळून घेते खजूर. आता हे आपण गाळून घेतलं आहे चिंच, गूळ, खजुराचं पाणी. आता याच्यात मी पाणी वाढवते. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे, पण ते सुद्धा आपण किती चिंच, गूळ, खजूर घेतलं ह्या प्रमाणामध्ये पाणी वाढवायचं. आणि अति पाणी झालं तर पाणी हे पानचट होऊ शकतं. तर आता मी पाऊण तांब्या पाणी घालते याच्यात.
पाणीपुरी मसाला घालायचा आहे. हा 1 चमचा घातला आहे, अजून 1 चमचा. हा बघा, आधी एवढा घालून घेते, मग चव घेतल्यानंतर पुन्हा बघते घालायचा की नाही तो. आणि काळं मीठ अर्धा चमचा, पावपेक्षा थोडं जास्ती आहे. हे बघा, वाटाणे शिजलेत की नाही आता आपण बघूया कुकरचं झाकण उघडून. हे बघा, पूर्णतः शिजलेत. हे बघा, अशा पद्धतीने शिजले पाहिजेत. आता आपण पुढे काय करायचं ते मी दाखवते तुम्हाला. गॅस चालू करायचा आहे, त्याच्यावर हा पुन्हा कुकर ठेवायचा आहे, ती वरती करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण मी 1 वाटी पाणी घातलं आहे. आणि हे तीन बटाटे मी शिजवलेले होते, त्याचा कुस्करा करून घेतला बटाट्याचा आणि तो ह्याच्यात घालायचा. नंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हा 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे. रगडा मिठाशिवाय चांगला नाही लागत, मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे असं कालवून घ्यायचं आहे. माझ्याकडे हिरवे वाटाणे होते म्हणून मी हिरवे घेतले, हिरवे पिवळे कुठलेही चालतात. बटाटा घातला की अजून रगडा सुरेख लागतो, त्यामुळे बटाटा शिजवून आपण घालायचा याच्यामध्ये. बटाट्याचे तुकडे पाणीपुरी खाताना चांगले लागतात, थोडेसे तुकडे असे दिसले तरी चालतात, एकदम स्मॅश करून घ्यायचे नाही. आणि आता हा चांगला रगडा गरम झाला की आपली पाणीपुरी तयार. आता पाणीपुरी मी डीमार्टमधनं आणलेली आहे पाणीपुऱ्या, त्या आता मला तळून घ्यायच्या आहेत, त्याही तुम्हाला मी दाखवते. आता याच्यात जरा थोडीशी मी हळद घालणार आहे.
हे बघा रंग किती छान आलाय. आणि असा सैलसर ठेवायचा आहे. हा आपला रगडा झालेला आहे. आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. डीमार्टमधनं पाणीपुरीचं पॅकेट मी आणलं होतं. हे बघा असं हे पॅकेट रेडीमेड. थोडं हे हायजिनिक असणार, कारण आपण जे पाणीपुरीवाल्याकडनं घेतो त्यांच्या एवढ्या बरोबर नसतात, म्हणून मी डीमार्टमधनं आणलं आहे. फक्त तळायचं आपल्याला जरा कष्ट आहे तेवढंच. आता आपण तेल गरम झालं आहे. हे बघा सुंदरच होतात ते. हे मी पहिल्यांदाच पॅकेट आणले घरामध्ये. बघा किती सुंदर फुगतात ते. बघा किती मोठ्या झाल्या आहेत. आणि ह्याच्या वेळेला गॅस मिडियमपेक्षा कमी ठेवायचा आहे, लगेचच लाल होतात इतक्या. अशा पद्धतीने मी पाणीपुरी तळून घेतली आहेत. आता कशी बनवायची ती मी दाखवते तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये हे आता आपण हे मिरची तिखट पाणी बनवून घेतलं आहे, जे पुदिना, मिरची आणि कोथिंबिरीचं आहे. आणि हे चिंचगुळ खजुराचं पाणी, गोड पाणी, आंबट गोड, आणि हा रगडा. असे तीन पदार्थ आपले पाणीपुरीसाठी बनवून घेतले. आता याच्यावर मी थोडीशी बुंदी घालते. ते आवडीनुसार घाला तुम्ही, घातलीच पाहिजे असं काही नाही आहे. अशी बुंदी मी घालून घेतलेली आहे. आता आपण पाणीपुरी बनवूया. आता आपण पाणीपुरीची पाणीपुरी फोडूया मध्येच. हे असं अंगठ्याने फोडायचे, अशा पद्धतीने होल करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये रगडा घालायचा आहे. हा बघा, असा रगडा घालून घ्यायचा व्यवस्थित. आता एक ते तिखट पाणी घालायचं आहे आणि हे गोड पाणी.
ही अशी ठेवते मी. आपण दुसरी बनवून घेऊया. अशा पद्धतीने अंगठ्याने फोडायची अशी धरून. त्याच्यात रगडा घालून घ्यायचा आहे. चिंचेचं पाणी, तिखट पाणी. अशा पद्धतीने आता मी पाणीपुरी बनवून घेते. तिखट पाणी, गोड पाणी आणि पाणीपुरी तुम्ही ही खायला या सर्वांनी. अतिशय सुरेख झालेली आहे. तर ही मी डिशमध्ये ठेवते. पाणीपुरी विषय म्हटलं आपण करायचं म्हटलं घरात की सगळ्यांच्या तोंडाला खरोखरी पाणी सुटतं, इतकी हे जवळचा विषय आपल्या. सगळ्यांना पाणीपुरी फार आवडते, घरातल्या सगळ्यांना. कोणाला पाणीपुरी आवडत नाही असं नाही होत. त्यामुळे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही ती करून बघा. अतिशय सुरेख झाली आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते. अशा प्रकारे मी तुम्हाला पाणीपुरी कशी रेसिपी करायची ती दाखवून दिलेली आहे. तुम्ही पण करून बघा आणि घरच्या सगळ्यांना करून खाऊ घाला. अतिशय सुरेख पाणीपुरी झालेली आहे, चटपटीत. तर माझी रेसिपी कशी झाली त्याबद्दल कॉमेंट्स करा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.